पावसाळ्यातला ट्रेकर्सचा आवडीचा एका दिवसात होईल असा छोटेखानी किल्ला. आज आपण आलो इगतपुरीच्या tringalwadi किल्ल्यावर. ठाण्याहून गाडीने इगतपुरीला निघालो. आज सकाळपासूनच पाऊस लागलाय. कसारा घाटात धुकं पसरलं होतं. अशा वातावरणात प्रवासाचे दोन तीन तास सहज पार होतात. इगतपुरीहून tringalwadi किल्ल्याकडे जायला डावीकडे वळलो. सगळा भाग पावसाने स्वच्छ धुवून काढल्यासारखा झाला होता. हा टवटवीत हिरवा रंग आता पुढचे काही महिने असाच सुखावत राहणार. छोट्याशा रस्त्याने जाताना वाटेत नेहमीचं गाव भेटलं. सकाळच्या कामात गुंतलेलं. छोटी कंपनी शेताच्या बांधावरून शाळेत चालली होती. आज शेतीच्या कामांनी जोर धरला होता. त्रिंगलवाडीच्या पायथ्याच्या वाडीत पोहोचलो. पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. गरमागरम कांदा भजी आणि कॉफी असा नाश्ता केला आणि पाऊस थोडा उघडल्यावर शेत बांधावरून जाणारी किल्ल्याची वाट धरली. भाताची रोपं तरारून वर आली होती. त्यांचा तजेलदार हिरवा रंग नजर जाईल तिथपर्यंत पसरला होता. वाऱ्याची झुळूक आली की ती मस्त डोलत होती. या भागामध्ये भातशेती मोठ्या प्रमाणात होते आणि आता बऱ्याच ठिकाणी शेतीची कामं सुरू आहेत. काही ठिकाणी लावणीची तयारी सुरू होती. पावसाची ये जा सुरूच होती. लेणींकडे जायच्या मार्गावर सतीशिळा दिसली. शेत बंधारे पार करत मी लेणींपर्यंत आलो. लेणीच्या आवारात भग्नावस्थेतले बरेच अवशेष बघायला मिळतात. या तेराव्या शतकातल्या जैन लेणी आहेत असं अभ्यासक सांगतात. पूर्वी हा थळ घाटातून जाणारा प्राचीन व्यापारी मार्ग होता. त्यावर लक्ष ठेवण्यासाठी किल्ल्याची निर्मिती झाली असावी.
व्यापारी मार्गांवर लेणी कोरल्या जायच्या त्यातलीच ही एक. मुख्य लेणी आयताकार आहे. लेणीचे ओसरी, सभामंडप आणि गाभारा असे तीन भाग आहेत. सगळीकडे सुंदर कोरीवकाम केलेलं दिसतं. ओसरीच्या छतावर केलेलं काम बघून थक्क झालो. जणू हे छत यांनी पेलून धरलंय असं दर्शवलं आहे. एका बाजूला कातळात फूल कोरलंय. छताला आधार देण्यासाठी कोरलेल्या खांबावर यक्ष दिसतात. सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर वेगवेगळ्या प्रकारचं नाजूक नक्षीकाम आहे. इथल्या पट्टीवर तीर्थंकरांच्या मूर्ती, फुलं कोरली आहेत. लेणीचा सभामंडप प्रशस्त आहे. इथे पूर्वी चार स्तंभ होते, त्यापैकी फक्त एकच आता शिल्लक आहे. या खांबावरही सुंदर नक्षी आहे. सभामंडपाच्या दोन्हीकडे कातळात कोरलेल्या जाळीदार खिडक्या आहेत. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर नक्षी कोरलेली आहे. गाभाऱ्यात तीर्थंकर भगवान वृषभनाथांची पद्मासनात बसलेली मूर्ती आहे. ही संपूर्ण कलाकृती बघून त्या अनाम कलाकारांचे स्मरण झाल्याशिवाय राहत नाही. त्या काळात शिल्पकला किती बहरलेली होती, प्रगत होती याची साक्ष या लेणी आहेत. लेण्यांच्या बाजूनेच गडावर जाणारी वाट सुरू होते. आज मस्त पाऊस आहे आणि ही वाट धुक्यात हरवली आहे. छोट्याशा सपाटीवर आलो. इथून गाव, वेगवेगळ्या आकाराची शेतं मस्त दिसत होती. पाऊस जमिनीत मुरला होता. कड्याच्या पलीकडून वाहत येणारं धुकं हळूहळू सगळ्या भागाला आच्छादून टाकतं. सगळ्यांवर एक सुंदर पांढुरका रंग आला. किल्ल्यावर जाणारी वाट मळलेली पायवाट आहे. गार वारा, धुकं कायमच आमच्याबरोबर होतं.
डोंगर धारेला लागलो आणि वाऱ्याचा प्रचंड मोठा झोत अंगावर आदळायला लागला. पलीकडची सगळी दरी धुक्यात हरवून गेली होती. गडावर जायला दोन वाटा आहेत. त्यातली डावीकडून जाणाऱ्या वाटेने पुढे निघालो. कातळात कोरलेल्या पायऱ्यांपर्यंत आलोय. इथे थोडीशी वाट कठीण आहे आणि त्यात पाऊस सुरू आहे. गडाच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्यामुळे पहिली पायरी थोडी स्किलफुली चढावी लागते. पायऱ्या उंचीने मोठ्या आहेत. पायऱ्यांवरून पावसाचं पाणी छोट्याशा धारेच्या रूपात वाहत होतं. पायऱ्या चढून येताना कपारीमध्ये वारा आणि धुकं यांची सुंदर आवर्तनं होत होती. गडाच्या मुख्य द्वारापाशी आलोय. इथे समोरच मला दगडात कोरलेली वीर मारुतीची मूर्ती दिसते, जी बळ देणारी. हनुमान म्हणजे बळ, सामर्थ्य यांचं प्रतीक. गडकिल्ल्यांवर त्याचं अस्तित्व म्हणजे शौर्याला चालना देणारं ठरतं. दाराच्या कमानीवर दगडात शरभाच्या दोन प्रतिमा कोरल्या आहेत. इथल्या संस्थांनी मुख्य प्रवेशद्वाराला लाकडी दरवाजा लावला आहे. माथ्यावर आलो. किल्ला फार मोठा नाहीये. गडावर वाड्यांचे अवशेष बघायला मिळतात.
हा किल्ला मराठ्यांकडे होता. सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या शेवटी मुघलांनी तो मराठ्यांकडून जिंकून घेतला. अठराशे अठरा साली पेशवाई संपल्यानंतर तो इंग्रजांच्या ताब्यात गेला. इंग्रजांनी मराठेशाहीतले काही किल्ले उद्ध्वस्त केले, त्यात याचाही समावेश होता. गडाच्या माथ्यावर आलोय. छान धुक्याची चादर पसरली आहे. थोडासा पाऊस आहे, मस्त वातावरण आहे, फक्त लांबवरचं काही दिसत नाहीये. पायथ्यापासून गडावर येणाऱ्या वाटेपर्यंत वातावरण स्वच्छ होतं. गडाचा माथा मात्र पूर्ण वेळ धुक्याने वेढलेला होता. वाटेत पाण्याचं टाकं दिसलं. त्याच्या एका भिंतीवर पिंपळ वाढलाय. टाक्यात मासे विहरत आहेत. आडोशासाठी गुहा शोधत होतो, पण ती धुक्यामुळे सापडत नव्हती. तसाच पुढे निघालो. थोडं पुढे गेल्यावर टोकाला भवानी मातेचं देऊळ आहे. काही वेळासाठी धुकं कमी झालं आणि आम्हाला गुहा सापडली. वाटलं होतं छान आडोसा मिळेल, थोडा वेळ बसता येईल, पण गुहा पाण्याने भरली होती.
आजचा संपूर्ण ट्रेक पाऊस आणि धुक्यात झाला. आता मी दुसऱ्या बाजूने किल्ला उतरायला घेतोय.
काही वेळाने पुन्हा गच्च भरून आलं. जोरदार पाऊस सुरू झाला. पाऊस थोडा थांबला. आम्ही आमचा खाऊ खाल्ला, छान गप्पा झाल्या.
खास प्रेक्षकांनो, तुमच्यासाठी फक्त.
एक्सपिरियन्स छान होता. पाऊस आणि धुकं, धुक्याने भरलेला होता. थोडं उघडलं असतं तर चांगलं आलं असतं, अजून चांगले शॉट्स मिळाले असते मला.
आल्या आल्या जो किल्ला दिसला लांबून तो एकदाच, आता नंतर परत दिसलाच नाही, एवढं धुकं आहे.
आज तसंही दिवसभर धुकं आणि अं, पाऊसच होता. हेच दोन पॉइंट्स आहेत, अजून काय वेगळे पॉइंट्स आहेत? हां.
माझं रील झालं आणि मला माहित नाहीये ते कुठे जाणार आहे, त्याचं काय होणार.
आजचा ट्रेक सुखद होता, पण पावसामुळे लांबून किल्ल्याचा आकार नीट दिसलाच नाही. घरी आलो, जुनी हार्डडिस्क शोधली. हिवाळ्यात केलेल्या tringalwadi ट्रेकचे फोटो बघत बसलो. मी आणि अमेय चरणकरने पंधरा वर्षांपूर्वी nashikमध्ये रेंज ट्रेक केला होता. तेव्हा आम्ही या किल्ल्यावर मुक्काम केला होता. आमच्याकडे टेंट नव्हता, उघड्यावरच राहिलो. सकाळी कॅरीमॅटच्या आडोशाला नाश्ता बनवला. मागच्या बिळातून एक बिनविषारी सापसुद्धा निघाला होता. फोटो बघताना त्या जुन्या आठवणींमध्ये रमून गेलो.